मित्रांनो, थंबनेल पाहून तुम्हाला माहीत झालंच असेल की आज मी तुम्हाला काय सांगणार आहे, बरोबर तुम्ही पाहिलं आहे. मित्रांनो, भरपूर लोकांची इच्छा असते की मी कॉम्प्युटरवर काम करावं, मला पण कॉम्प्युटर चालवा यावं, पण काही कारणामुळे आपण जे आहे कॉम्प्युटर घेऊ शकत नाही, पैशाची अडचणी असतात. आज मी तुम्हाला जे आहे आपल्या मोबाईलमध्ये Windows 7, Windows 8.1, Windows 10 आणि Windows 11 operating system जे आहे पूर्ण आपल्या मोबाईलमध्ये जे आहे चालवून दाखवणार आहे, ते पण एकदम फ्रीमध्ये. जेव्हा तुम्हाला विंडोमध्ये काम करायचं असेल तेव्हा तुम्ही विंडोजवर काम करू शकता आणि जेव्हा तुम्हाला अँड्रॉइड फोनवर काम करायचं असेल तर तेव्हा तुम्ही अँड्रॉइड फोनवर काम करू शकता. तर कोणती ती ट्रिक आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम तुम्हाला जे आहे प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्यानंतर या ठिकाणी जे आहे Windows 7 type करा, Windows 7 सेमू सर्च करा. पहिली जे ॲप्लिकेशन येईल ती जे ॲप्लिकेशन आहे तुम्हाला जे आहे आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्यायची आहे. Windows 7ची मी इन्स्टॉल करून घेतो. माझ्या फोनमध्ये जे आहे पहिल्यापासून इन्स्टॉल आहे, तुम्ही जे आहे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल झाल्यानंतर या ठिकाणी जे आहे तुम्हाला जे आहे एक ओपन करायचं ऑप्शन येईल. जसं तुम्ही ओपनवर क्लिक करताना या ठिकाणी जे आहे विंडोज लोडिंग होईल आणि विंडोज लोडिंगची जे एक फाईल तयार होईल आणि या ठिकाणी जे आहे विंडोज जे आहे ओपन होऊन जाईल. काही क्षणानंतर जे आहे या ठिकाणी नाव आलेलं आहे Windows 7 starting. या ठिकाणी जे आहे Windows 7 open होत आहे. जसं ते ओपन होईल या ठिकाणी तुम्हाला सिम्पल जे आहे वरती एक चिन्ह आहे त्याच्यावरती तुम्हाला जे आहे क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करताना या ठिकाणी जे आहे Windows 7 या ठिकाणी जे आहे तुम्ही पाहू शकता आपल्या मोबाईलमध्ये Windows 7 एकदम ओपन झालेला आहे. आता काही लोकांना असं वाटतं असेल हे तर Windows 7 आहे, आता मी याला Windows 10 कसं करू, तर घाबरू नका, मी तुम्हाला सांगतो कसं तुम्हाला जे आहे चेंज करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला जे आहे विंडोवर असं टॅप करून ठेवायचं आहे, त्यानंतर प्रॉपर्टीजमध्ये जायचं आहे, त्यानंतर थोडं स्क्रोल डाऊन करा. या ठिकाणी पहा विंडो 8 आहे, Windows 10 आहे, या ठिकाणी Windows 11 पण आहे. जे पी ऑपरेटिंग सिस्टम तुम्हाला यूज करायची आहे सिम्पल तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. ज्यावर तुम्ही क्लिक करता ते ऑपरेटिंग सिस्टम या ठिकाणी जे आहे तुम्हाला लागून जाईल. मी लावून पण दाखवतो. उदाहरणार्थ मला आता Windows 11 पाहिजे तर मी 11मध्ये जातो, क्लिक करतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता Windows 11 आलेला आहे. याचा मेनू पण तुम्ही पाहू शकता, एकदम क्लिअर Windows 11 सारखंच आहे. जर तुम्हाला Windows 10मध्ये जायचं असेल तर पुन्हा या ठिकाणी टॅप करा, प्रॉपर्टीजमध्ये जा आणि या ठिकाणी स्क्रोल करून जे आहे Windows 10 select करा, तुमचं Windows 10 जे आहे ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो, ही होती छोटीशी जानकारी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हां, भरपूर लोक मला विचारत आहे की पूजा कुठे आहे, पूजा तुमची कोण आहे, तर पूजा माझी वाईफ आहे आणि ती आता सध्या शेताच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे व्हिडिओ बनवू शकत नाही, त्यामुळे जे आहे मी व्हिडिओ बनवून या ठिकाणी जे आहे अपलोड करत आहे. हा माझ्या वाईफचा चॅनल आहे पूजा टेक्निकल नावाने. तर तुम्ही जसं पूजा प्रोडक्शनला पण सपोर्ट केला आहे तसं याला पण सपोर्ट करा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी पूजा टेक्निकल चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया आपण अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.